पाहिजे. यानंतर
तुका नाही जिजा माऊली
या सर्व बांधवांचं मी शब्दसुमन. मराठा समाज चाळीस वर्षापासून लढतोय की आणि आम्ही मागचे नऊ आणि दहा महिने या लढ्यामध्ये मनोज दादा जरांगे पाटील मराठा समाज एक म्हणजे मराठ्यांची एकी, दोन मनोज दादा जरांगे पाटील यांची साथ.
जय शिवराय. आज जी बैठक झालेली आहे लातूर जिल्ह्याच्या वतीनं, ज्या लातूर जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम एक सांगू इच्छितो की या दहा तालुक्यातले सर्व प्रतिनिधी आज या ठिकाणी आपल्याला आलेले दिसलेच असतील. तर या बैठकीच्या अनुषंगाने मला एकच सांगायचं आहे, जे आपल्याला नऊ जुलैला आपला जो शांतता रॅली होणार आहे त्या शांतता रॅलीच्या नियोजनार्थ ही बैठक होती. तर त्या नियोजनाच्या हिशोबाने आपल्या जिल्ह्यातील लहान मुलं असतील, महिला असतील किंवा पुरुष वर्ग असेल किंवा युवा असतील, या सर्व आपल्या मराठा बांधवांनी या नऊ तारखेला प्रत्येक गावागावामधून, तालुक्यामधून, प्रत्येक गटामधून, कुठूनही आपले जे याच्यातले असतील, गाव गावपाड्यातले, वाड्यातले सगळे जे आपले मराठा बांधव आहेत त्या सर्व मराठा बांधवांनी या नऊ तारखेला येण्यासाठी माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी सांगितलेले खास करून, कारण त्यांचा निरोपच आहे की आपल्याला नऊ तारखेला जरी खूप पाऊस जरी आला तरी ते आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत. कसल्याही पावती याच्यामध्ये पावसामध्ये शांतता मोर्चा हा निघणारच आहे आणि ते स्वतः पाऊस जरी आला तरी ते सोबत असणार आहे. त्यामुळे मी आपल्या लातूर जिल्ह्यातील सर्व मराठा बांधवांना सांगू इच्छितो की आपण हा नऊ तारखेचा जो शांतता रॅलीचा मोर्चा आहे त्याला लाखोच्या संख्येनं सर्वांनी यायचं आहे. कारण आपण या मोर्चाला येण्याचा इफेक्ट काय होणार आहे तर तेरा जुलैला जे अल्टिमेटम दिलेला आहे त्या तेरा जुलैचा अल्टिमेटम सरकारने विसरू नये त्याच्यासाठीचे हे मोर्चे काढण्यात आलेले आहे. आणि सरकारने सुद्धा आम्हाला ओबीसीमधून आरक्षण देऊन तसेच सगळे सोयरा हा कायदा पास करून आम्हाला आरक्षण लवकरात लवकर द्यावं, मराठा समाजाची परीक्षा घेऊ नये, अन्यथा याचे परिणाम खूप भयानक होतील. धन्यवाद.